नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurana kitchenमध्ये. आज आहे पंधरा ऑगस्ट. तर सर्वात अगोदर सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुमच्यासाठी स्वातंत्र्य दिवस स्पेशल असा खमंग ढोकळ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी खूपच जबरदस्त तयार होते. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. खमंग ढोकळ्याची रेसिपी मी ही इडलीच्या बॅटरपासून तयार केलेली आहे आणि इडलीचे बॅटर कसे बनवायचे हे तर सर्वांनाच माहीत आहे. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हा खमंग ढोकळा रव्याच्या साहाय्यानेही तयार करू शकता. तर मी एवढे इडलीचे बॅटर घेतलेले आहे आणि त्यासाठी आपण कलरफुल खमंग बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ग्रीन कलर आणि ऑरेंज कलरचा उपयोग केलेला आहे. खमंग हे छान आणि मस्त फुगण्यासाठी मी इथे इनोचा उपयोग केलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इनोच्या ऐवजी सोड्याचाही उपयोग करू शकता. तर सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि त्यामध्ये एक ते दोन ग्लास पाणी आपण घालून घेऊयात आणि थोडासा निंबूही मी यामध्ये घालून घेतलेला आहे. तर ही प्रोसेस आपण सर्वात अगोदर करणार आहोत. आणि त्याचबरोबर मी इथे एक केकचा टीन घेतलेला आहे आणि जर तुमच्याकडे असा नसेल तर तुम्ही एखादा मोठ्या डब्याचाही उपयोग करू शकता. आता त्यामध्ये मी एक चमचा तेल घातलेले आहे आणि सर्व साईडला मी हे तेल पसरवून घेणार आहोत. तर असं केल्यामुळे आपला खमंग ढोकळा हा चिटकत नाही आणि व्यवस्थित डब्यापासून बाजूला होतो. तर सर्वात अगोदर मी इथे दोन चमचे हे इडलीचे बॅटर एका वाटीमध्ये काढून घेत आहे. तर आपण एक एक कलर यामध्ये ॲड करणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे ग्रीन कलर हा तयार करून घेणार आहोत. तर दोन चमचे मी यामध्ये बॅटर घेतलेले आहे आणि आता त्यामध्ये आपण ग्रीन कलर ॲड करणार आहोत. तर एक ते दोन चिमूटभर मी ग्रीन कलर यामध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व कलर आपण एकजीव करून घेणार आहोत. तर सहज हा कलर दोन ते तीन मिनिटांनी एकजीव होतो आणि खूप छान मस्त असा ग्रीन कलर आपला तयारही होतो. तर सगळ्यात पहिली लेअर आपण ग्रीन कलरची घालणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि मस्त असा आपला ग्रीन कलर तयार झालेला आहे. हे बॅटर आपण थोडेसे घट्टसर ठेवायचे आहे, जास्त पाण्याचा उपयोग यामध्ये करायचा नाही. आता लगेचच यामध्ये आपण एक छोटी चमची असा इनो घालून घेणार आहोत आणि इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी त्यावर एक ते दोन चमचे पाणी घालून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता पाणी घातल्यावर खूप छान आणि मस्त बबल्स या इनोला येतात. आता चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व इनो हा सर्व बॅटरमध्ये एकजीव करून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत हा कलर व्यवस्थित असा एकजीव करून घेऊयात आणि इनोही व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. आता लगेचच त्यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेऊयात आणि सर्व बॅटर हे व्यवस्थित असे परत एकजीव करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे बॅटर आपण तयार करणार आहोत, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. तर सर्वात अगोदर आपण ज्या डब्याला तेल लावून घेतलेले होते त्या डब्यामध्ये आपण तयार झालेला ग्रीन कलरचे मिश्रण यामध्ये ओतून घेणार आहोत आणि व्यवस्थित असा आपण पसरवूनही घेऊयात. आता सर्वात अगोदर आपण जी कढई गॅसवर ठेवली आहे ती आपण पाहूयात. तर मी झाकण खोलून तुम्हाला दाखवत आहे. खूप छान आणि मस्त पाणीला उकळी आलेली आहे, म्हणजे आपले स्टीमर हे व्यवस्थित असे तयार झालेले आहेत. आता लगेचच आपण यामध्ये अशा प्रकारची गोल रिंग ठेवून घेऊयात. जर तुमच्याकडे ही रिंग नसेल तर तुम्ही वाटीचा किंवा छोट्या डिशचाही उपयोग करू शकता. आणि आता लगेचच यामध्ये ग्रीन कलरचे बॅटर ठेवून घेणार आहोत आणि त्यावर आपण झाकण ठेवून हे बॅटर पाच ते दहा मिनिटापर्यंत फास्ट आचेवर छान आणि व्यवस्थित असे शिजवून घेणार आहोत. तर या बॅटरला जास्त वेळ लागत नाही. हे बॅटर शिजेपर्यंत आपण दुसरे बॅटर तयार करून घेणार आहोत. तर आपण व्हाईट रंग यामध्ये तयार करून घेऊयात. तर त्यासाठी आपण बॅटर हे व्हाईटच रंगाचे असते, तर यामध्ये कोणताही कलर घालायची गरज नाही. तर दोन चमचे मी इथे हे बॅटर घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण आता लगेचच चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असे चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. तर पहिले बॅटर मी दोन ते तीन चमचे घातलेले आहे आणि आता हे बॅटर दोन चमचे घातलेले आहे. आता लगेचच आपण त्यामध्ये थोडासा इनो घालणार आहोत. तर हा कलर थोडासा कमी यूज करणार आहोत, म्हणजे व्हाईट कलर थोडा आपण कमी यूज करूया. हा मध्यभागी असतो तर जास्त व्हाईट कलर आपण ठेवायचा नाहीये. तर अशा पद्धतीने मी त्यामध्ये इनो घातलेला आहे आणि थोडेसे पाणी त्यावर घालून व्यवस्थित असा चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे बॅटर आपण तयार करून घेणार आहोत, ना जास्त घट्ट आणि जा ना जास्त पातळ. तर पहिले बॅटर व्यवस्थित शिजले तेव्हाच आपण हे बॅटर त्यावर ॲड करून घेणार आहोत. तर पाच ते दहा मिनटं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि मस्त सगळ्यात अगोदर आपला ग्रीन कलर हा छान व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता ते बॅटर शिजले आहे की नाही ते चेक करण्यासाठी आपण अशा पद्धतीने सुरी त्यात घालून घेऊयात. तर सुरी ही व्यवस्थित अशी क्लीन बाहेर येते आणि जर थोडे बॅटर चिटकत असेल तर थोडे दोन ते तीन मिनिटापर्यंत तुम्ही झाकण ठेवून शिजवू शकता. आता लगेचच मी यामध्ये दुसरा कलर व्हाईट असा यात घालून घेत आहे. तर दुसऱ्या कलरचे बॅटर आपण यामध्ये घालून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा पसरवून घेणार आहोत आणि लगेचच आपण यावर झाकण ठेवून हेही बॅटर पाच ते दहा मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. आणि हो, पहिले बॅटर शिजल्यावरतीच दुसरे बॅटर घालायचे आहे, नाहीतर हे बॅटर शिजणार नाही आणि पूर्णतः एकत्र होईल. आता दुसरे बॅटर हे शिजत आहे तोपर्यंत आपण तिसरे बॅटरही व्यवस्थित असे तयार करून घेणार आहोत. तर मी दोन ते तीन चमचे इडलीचे बॅटर एका बाउल्समध्ये घेऊन घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी ऑरेंज कलरचा अर्धा छोटा चमचा कलर घालून घेतलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व कलर आपण या बॅटरमध्ये एकजीव करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता सहज दोन ते तीन मिनिटापर्यंत हा कलरही व्यवस्थित असा एकत्रित होतो. आता लगेचच यामध्ये आपण चवीनुसार मीठही घालून घेऊयात आणि व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. आणि यामध्ये अर्धा छोटा चमचा मी इनोही घातलेला आहे आणि आता त्यावर थोडेसे पाणी घालून घेणार आहोत. तर इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी एक ते दोन चमचे पाणी घालायचे आहे. जास्त पाण्याचा उपयोग यामध्ये करायचा नाहीये, नाहीतर आपले बॅटर पातळ होईल आणि शिजायलाही खूप टाईम लागेल. म्हणून अशा पद्धतीने आपण एक ते दोन चमचे यामध्ये पाणी घालून घेतलेले आहे. आता चमच्याच्या साहाय्याने सर्व इनो या बॅटरमध्ये व्यवस्थित असा एकजीव करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने हे बॅटरही तयार करून घेणार आहोत. आता दुसरे बॅटरही आपले शिजले आहे की नाही तेही आपण चेक करून घेऊयात. तर पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. मी तुम्हाला झाकण खोलूनही दाखवत आहे आणि सुरीच्या साहाय्याने आपण हे बॅटर चेकही करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता सुरी ही आपली व्यवस्थित अशी क्लीन बाहेर आलेली आहे, म्हणजे बॅटर अजिबात यावर चिटकलेले नाहीये. तर दुसरे बॅटरही आपले व्यवस्थित असे शिजलेले आहेत. आता लगेचच आपण तिसऱ्या बॅटरची लेअर यावर घालून घेणार आहोत. तर सर्व व्यवस्थित असा तिसरा रंगही मी व्यवस्थित यामध्ये ओतून घेतलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व साईडला पसरवून घेतलेला आहे. म्हणजे जेव्हा हे खमंग तयार होईल तर वरच्या साईडला फुगीर होणार नाही, सर्व साईडला व्यवस्थित असा एकसारखा असा आपला खमंग ढोकळा तयार होईल. आता त्यावर लगेचच आपण झाकण ठेवून हे बॅटर ही पाच ते दहा मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. तर सहज पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. मी तुम्हाला हे बॅटर दाखवतही आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि व्यवस्थित आपला तिसरा रंगही छान व्यवस्थित शिजलेला आहे. आता हेही आपण चेक करून घेऊयात. तर त्यासाठी अशा पद्धतीने त्यामध्ये आपण सुरी घालून पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अजिबात सुरीला बॅटर हे चिटकलेले नाहीये, म्हणजे आपला ढोकळा हा व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता तयार झालेला ढोकळा हा आपण कढईमधून काढून घेतलेला आहे आणि हा खूपच आता गरम आहे. तर आपण हा खमंग ढोकळा हवेशीर ठिकाणी अर्धा तासपर्यंत आपण हा ढोकळा थंड करून घेणार आहोत आणि गरम गरम हा ढोकळा काढायचा नाहीये. जर तुम्ही गरम गरम हा ढोकळा या भांड्यापासून काढला तर हा तुटू शकतो. तर अर्धा तास झालेला आहे, खमंग आपले छान असे थंडही झालेले आहे. तर सर्वात अगोदर आपण याचे किनार काढून घेणार आहोत, म्हणजे पटकन हा ढोकळा यामधून निघला जातो. तर साईडचे किनार मी सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित असे काढून घेतलेले आहे आणि आता त्यावर अशा पद्धतीने झाकण ठेवून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मी हे व्यवस्थित असे सरळ करून घेतलेले आहे. म्हणजे डब्बा हा वरच्या साईडला आला पाहिजे अशा पद्धतीने मी हे काढून घेतलेले आहे आणि सहज दोन ते तीन वेळा टॅप करून आपण हा खमंग काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त आणि मस्त असा आपला खमंग ढोकळा हा तयार झालेला आहे आणि हा खमंग ढोकळा मी सरळही करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त रंग आपल्या खमंगला आलेला आहे आणि सहज हाताने प्रेस केले तर हा खमंग ढोकळा अतिशय सॉफ्ट असा तयारही झालेला आहे आणि खाण्यासाठी तर खूपच जबरदस्त आणि यम्मी असा तयार होतो. तर ह्या खमंग ढोकळ्याला आपण तडका देणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे आणि लगेचच आपण त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असे तेलही तापले की लगेचच त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेणार आहोत आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये आपण पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं घालून घेणार आहोत आणि कढीपत्ता व्यवस्थित तडतडला की लगेचच त्यामध्ये एक आपण हिरवी मिरची लांबसर आकाराची कापून यामध्ये घालून घेऊयात आणि त्यामध्ये एक चमचा मी पांढऱ्या तीळचा उपयोग केलेला आहे. तर पांढरे तीळ तडक्यामध्ये घातल्यामुळे खूपच छान आणि मस्त आपला तडका हा तयार होतो आणि चवीला खमंग खूप छान असे लागते. आता तयार झालेल्या खमंग ढोकळ्यावर आपण चमच्याच्या साहाय्याने हा तडका घालून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता खूपच खमंग असा आपला तडका तयार झालेला आहे. हळूवार पद्धतीने मी सर्व खमंगवर व्यवस्थित असा तडका घालूनही घेत आहेत आणि घरच्या साहित्यापासून खूपच कमी वेळामध्ये आणि झटपट ही रेसिपी तयार होते. आता तडका दिला की लगेचच आपण त्यावर बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही घालून घेणार आहोत आणि मस्त असा आपला खमंग ढोकळा तयार झालेला आहे. तर तयार आहे आपला स्वातंत्र्य दिनाचा स्पेशल असा तीन रंगी खमंग ढोकळा रेसिपी. तर मी तुम्हाला हा ढोकळा सुरीच्या साहाय्याने कटही करून दाखवत आहे. इनोचा वापर केल्यामुळे हा ढोकळा खूपच सॉफ्ट असा तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता सहज हा सुरीच्या साहाय्याने कटही होतो आणि मी तुम्हाला दाखवतही आहे. खूपच जबरदस्त आणि यम्मी असा आपला हा खमंग ढोकळा तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, तिघं कलरही आपले खूपच छान आणि व्यवस्थित असे शिजलेले आहे आणि कलरफुल आपला ढोकळा तयार झालेला आहे. हा खमंग ढोकळा तुम्ही असाही खाल्ला तरी चवीला खूपच यम्मी आणि अप्रतिम असा लागतो. तर तुम्ही हा खमंग ढोकळा शेजवान चटणी किंवा सॉस बरोबरही एन्जॉय करू शकता. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हीही अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपला स्वातंत्र्य दिवस आपण अशा पद्धतीच्या कलरफुल आणि मस्त मस्त रेसिपीने साजरा करूया आणि परत तुम्हाला एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.